पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. शेतकऱ्यांचे दैवत म्हणजे बैल. शेतकऱ्यांच्या या दैवताची पूजा ग्रामीण भागात बैलपोळा सणाच्या दिवशी मोठ्या उत्साहाने शेतकरी करत असतात. शहरी भागात बैलपोळा सण दुर्मिळ आहे, परंतु कल्याणच्या सम्राट अशोक विद्यालयात गेल्या 9 वर्षांपासून शालेय विद्यार्थी बैलपोळा अनुभवत आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहभागातून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. कल्याण नजीक कोनगावचे शेतकरी बजरंग म्हात्रे यांची बैलजोडी शाळेत आणून शाळेच्या आवारात विद्यार्थी शिक्षकांनी बैलांना सजवलं. त्यांची शिक्षकांनी पूजा केली. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून वृषाली कांबळे व गणेश लोखंडे या विद्यार्थ्यांनी पूजा केली. शेतकरी बजरंग म्हात्रे यांचं औक्षण करून शिक्षकांकडून त्यांच्या परिवाराला साडी आणि कपडे देऊन सन्मानित करण्यात आलं. केवळ पुस्तके वाचून सणांचा आनंद घेता येत नाही, प्रत्यक्षात सण साजरे करून संस्कृती टिकवता येते व आनंद घेता येतो. आज विद्यार्थ्यांनी अनुभवलेला बैलपोळा याच्यावर विद्यार्थ्यांना निबंध लिहून आणायला सांगितलं असल्याची माहिती मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष PT Dhanvijay, मुख्याध्यापक गुलाबराव पाटील तसेच बहुसंख्य शिक्षक, विद्यार्थी, पालक.